Satyamev Jayate news.com.
Alibag नगर परिषद निवडणुकीमध्ये अजून प्रचाराला सुरुवात व्हायची बाकी असताना शेतकरी कामगार पक्षाने भाजप शिंदे युतीच्या गोटात पहिला जोरदार धक्का देत विजयाची घंटा वाजवली आहे. प्रभाग क्रमांक 2 ब मधून शेकापचे उमेदवार ॲडव्होकेट प्रशांत नाईक हे बिनविरोध निवडून आल्यामुळे युतीच्या राजकीय गणिताची पहिलीच चाचपणी ढासळलेली दिसत आहे. भाजपचे उमेदवार संतोष साळुंखे यांनी गुरुवारी दिनांक 20 रोजी आपले नामनिर्देशन मागे घेतल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. शेकापच्या कार्यकर्त्यांनी शेतकरी भवन परिसरात गुलाल, ढोल ताशे आणि घोषणांनी जयघोष सुरू केला असताना भाजप शिंदे युतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र शांतता, संभ्रम आणि न बोलता व्यक्त होणारी निराशा झळकत होती. प्रशांत नाईक यांची चाल रोखता आली नाही. आता पुढची चाल काय, असा प्रश्न युतीच्या बैठकीत पुन्हा चर्चेला विषय बनला आहे. शहरात हा मुद्दा आता फक्त विजयानं मर्यादित न राहता उमेदवार माघारी गेला की माघारी घ्यायला लावण्यात आला या संशयावर राजकीय चर्चा तापल्या आहेत. काही निरीक्षकांनी टिप्पणी केली आहे की चारी बाजूंनी चाली लावून शेकापने भाजपाला चारी मुंड्या चित केले. या बिनविरोध निकालानंतर शेकाप आणि महाविकास आघाडीच्या गोटात उत्साहाची लाट उसळली असून हा विजयी आगामी प्रभागासाठी संकेत असल्याचं बोललं जात आहे. कारण राज्यातील स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हा शेकापचा पहिला अधिकृत विजय असून त्याला प्रतिकात्मक आणि मानसिक दोन्ही महत्व मिळत आहे. दरम्यान ही सुरुवात आहे की पुढे अशाच धक्क्यांची मालिका, 2 डिसेंबर नंतर याचं उत्तर मिळेल. पण आजचा शेकापचा स्कोर दिसतो शेकाप 1, भाजपा शिंदे युती 0 असाच असल्याचं दिसत आहे. रायगड जिल्ह्यातील पेण, रोहा आणि अलिबाग नगरपालिकांमध्ये 6 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामध्ये पेण नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 9 अ मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वसुधा पाटील, प्रभाग क्रमांक 5 ब मधून राष्ट्रवादीचे दीपक गुरव, प्रभाग क्रमांक 12 अ मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुशीला ठाकूर आणि प्रभाग क्रमांक 12 ब मधून भाजपाचे अभिराज कडू निवडून आले आहेत. तसेच रोहा नगरपालिकेमधील प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र जैन आणि अलिबाग नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये शेकापचे प्रशांत नाईक निवडून आले आहेत. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत आहे. त्यामध्ये कोणते उमेदवार आपले उमेदवारी अर्ज मागे घेतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.